सचिन वालावलकर आहेत. स्वतः ते आता या ठिकाणी मैदानात उतरून मतदानावर लक्ष ठेवत आहेत. कशा प्रकारे मतदान होतं याचा आढावा घेत आहेत. आपल्या सोबत आहेत सचिन वालावलकर. काय सांगाल, मतदान प्रक्रिया संपन्न होत आहे. सकाळी साडेसहा साडेसात वाजल्यापासून मतदार घराबाहेर पडलेले आहेत. कसा प्रतिसाद आहे आणि याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
मी आता वेंगुर्ला नगरपालिका निवडणुकीमध्ये जी एकूण सोळा केंद्र आहेत, जवळजवळ तेरा ते चौदा केंद्रावर जाऊन आलो आणि मी पाहिलं की सगळ्या केंद्रावरती उत्स्फूर्त असा पाठिंबा हा मतदारांचा आहे. ज्या ज्या पक्षाने ज्या पद्धतीनं आपण प्रचार केलेला आहे त्या प्रचारार्थ सर्वांना त्या ठिकाणी उत्स्फूर्त असं नागरिकांनी मला वाटतं पाठिंबा दिला. परंतु शेवटी मला खात्री आहे की जो ज्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा ज्या पक्षाचे आमदार असतील ज्यांनी या ठिकाणी विकासात्मक कामामध्ये लोकांना त्या ठिकाणी झुकतं माप दिलेलं आहे त्यांनाच लोक भरभरून मतं देतील याची मला खात्री आहे. आणि आज उत्स्फूर्त असा पाठिंबा पाहिल्यानंतर एकूण मतदान हे पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के होणार आहे असं मला दिसतंय. संध्याकाळपर्यंत आतापर्यंत जवळजवळ पंचवीस तीस टक्के मतदान झालेलं आहे. म्हणजेच काय तर लोकांचा कल हा विकासाच्या भूमिकेमध्ये आहे. ज्यांनी विकास केलाय त्यांना या ठिकाणी आपण मतदान केलं पाहिजे. धनशक्तीला आपण या ठिकाणी थारा देता कामा नये. हा संपूर्ण याच वेंगुर्ला शहरामध्ये नाही तर संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल, कुठेही या ठिकाणी धनशक्तीच्या मागे हे सामान्य नागरिक, सामान्य मतदार हे राहणार नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे उत्स्फूर्त असा पाठिंबा हा मतदारांचा आजच्या या मतदाना दिवशी होतोय एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
निश्चितच शिवसेनेकडून नागेश गावडे हे या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत. एक समाजसेवा करणारा चेहरा आपण दिलेला आहे. कसा प्रतिसाद त्यांना मिळेल, काय वाटतं?
खरं तर आपण गेल्या दहा पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये प्रत्येकाकडून ऐकलेलं आहे की सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा, या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, कोणताही या ठिकाणी जीवाबद्दलचा प्रश्न असेल, लोकांना अनेक भेडसावणारे छोटे छोटे प्रश्न असतील, या प्रश्नांसाठी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणजे या ठिकाणी पिंटू गावडे हा आहे. त्यामुळे लोकांचा या ठिकाणी त्यांना उत्स्फूर्तपणे असा पाठिंबा आहे असं मला या ठिकाणी सर्व स्तरावरून दिसतंय. आणि तशी प्रतिक्रिया सुद्धा प्रत्येक आलेल्या नेत्याने या ठिकाणी सांगितलंय की सर्वसामान्यांचं काम करणारा असा आम्ही कार्यकर्ता दिलेला आहे. त्यामुळे लोक पिंटू गावडे यांना प्रचंड मताने निवडून देतील याची मला खात्री आहे.